आपण नाशिक मुंबई महामार्गावरील विल्होळी या ठिकाणी आहोत. आपण बघू शकतो की या ठिकाणी ह्या रस्त्यांना किती मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत आणि हे खड्डे एक नव्हे, दोन नव्हे, तर एकाच ठिकाणी 7 ते 8 खड्डे पडलेले आहेत. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या रस्त्याचा आढावा घेतला होता. मुंबई ते शहापूरपर्यंत त्यांनी ह्या रस्त्याचा आढावा घेतला होता खड्ड्यांचा. मात्र बऱ्याच ठिकाणी काम झालेलं आहे, तर नाशिक ते कसारापर्यंत बऱ्याच ठिकाणी असे मोठमोठाले खड्डे आहेत, ज्यामुळे वाहनांचे मोठे नुकसान होताना दिसून येत आहेत. 10 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या नाशिक मुंबई महामार्गाच्या खड्ड्यांच्या बाबतीत बैठक घेतली होती. अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना या खड्ड्यांच्या बाबतीत अल्टिमेट दिला होता, कारवाई करण्याचा देखील इशारा दिला होता. आणि आपण बघू शकतो ही परिस्थिती आज नाशिकच्या या विल्होळी भागात आपण बघू शकतो किती मोठमोठे खड्डे अद्यापही आहे. या खड्ड्याच्या बाबतीत विधानसभेत देखील ही चर्चा झाली होती. त्यानंतर नाशिकमध्ये देखील अनेक आंदोलनं झाली होती. पालकमंत्री दादा भुसे यांनी देखील बैठक घेतली होती. आज 10 तारीख आहे. 10 तारखेचा अल्टिमेट दिल्यानंतर आता काय कारवाई केली जाते याकडे लक्ष लागून आहे. किशोर मेलसरे, NDTV Marathi, Nashik.